नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या एस एन देशपांडे कन्नड कॉन्व्हेंट शाळेत कर्नाटक राज्योत्सव दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. प्रारंभी संस्थेचे संस्थापक अण्णासाहेब इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रगतशील शेतकरी काकासो कुडचे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन तर अमित ठोंबरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. त्यानंतर पत्रकार अण्णासाहेब केरुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सर्वांनी नाडगीत गाण्यात आले. शाळेतील कार्यक्रम आटोपताच कन्नड भाषेचा प्रचार आणि कन्ना कर्नाटक राज्यातील विविध गोष्टींचे प्रदर्शन घडवीत गावातील प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी साकारलेल्या विविध भूमिका मिरवणुकीचे मुख्य आकर्षण बनल्या होत्या. मिरवणुकीचे उद्घाटन मल्लिकार्जुन पतसंस्थेचे संचालक शंकर जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थापक अण्णासाहेब इंगळे, डॉक्टर धनंजय पाटील, अमित ठोंबरे, अंकुश खोत, काकासो कुडचे, मल्लिकार्जुनचे जनरल मॅनेजर सागर संकपाळ, शिक्षण संस्थेचे सागर संकपाळ यांच्यासह शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालकवर्ग आणि नागरिक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.